हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आले पहा खूप सुंदर अशी तक्षशिला, सुंदर असे कलर आले. साडीची प्राइस असणार आहे ऑफर. साडी आपण ऑफरला लावणार आहोत. साडीची प्राइस असणार आहे ओनली अकराशे रुपये. सुंदर अशी तक्षशिला आले, फॅब्रिक खूप सुंदर आहे आणि पाहू शकता आपण, जवळून दाखवा. साडीचं फॅब्रिक छान आहेच आणि हे पहा, काटावर साडी ओळखू येते की साडीचं फॅब्रिक किती छान असणार आहे. आणि ही पहा छान अशी तक्षशिला मी वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. हा पहा पल्लू आणि आपल्याला हिच्यामध्ये कलर पाहून घ्यायचे. तर पहा पहिल्या साडीचा कलर सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. छान अशी साडी आहे. आपण सगळे कलर पाहणार आहोत, व्हिडिओ सोडायची नाहीये. साडी पाहून घ्या आणि साडी हवी असेल तर लवकर यायचंय, कारण आता यात्रा पण चालू झालेली आहे. साडीची प्राइस पण कमी झालेली आहे. तर हा पहा सुंदर असा petrol blue colour, available colour पाहून घ्या. हा पहा छान असा रेड कलर आणि गाजरी कलर पण म्हणता येईल. छान असा गाजरी कलर, अवेलेबल कलर पाहून घ्यायचे आणि पटकन बुकिंग करायचे. साडीची प्राइस ओनली अकराशे रुपये असणार आहे. तर हा पहा छान असा मोरपंखी कलर, डार्क मोरपंखी कलर आहे. काठ पण पहा किती सुंदर उठून दिसतोय. डिझाईन पहा खूप सुंदर आली आहे साडीमध्ये, अगदी प्लेन आहे आणि मी वेअर केल्यानंतर तुम्हाला अंदाज येतोच आहे साडी किती छान दिसते. हा पहा वांगी कलर, मस्त असा वांगी कलर आलाय. काठ पण पहा उठून दिसतोय आणि मी सांगायची गरज नाहीये. साडीचा कलर अवेलेबल पाहून घ्या. हा पहा मस्त असा बॉटल ग्रीन कलर, स्टॉक आजच अवेलेबल झालाय. क्वांटिटी माल तुम्हाला भेटणार आहे. जितक्या साड्या लागतील तितक्या आपण देणार आहोत. हा पहा आता ट्रेंडला चालणारा सुंदर असा कॉफी कलर, छान अशी साडी आहे, कॉफी कलर आहे आणि साडीची प्राइस ओनली अकराशे रुपये असणार आहे. विचार काय करताय, खरेदीला यायचंय पटकन. साडीची प्राइस ऐकूनच साडी खरेदी होते. पहा सुंदर असा राणी कलर.